Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चांदवड वागदर्डी धरण अर्धवट भरले, खोलीकरणाची मागणी तीव्र. वागदर्डी धरण सध्या केवळ 50% भरले असून यावर्षी पाणलोट क्षेत्रात कमी पावसाची नोंद झाल्याचा स्पष्ट परिणाम धरणाच्या साठ्यावर दिसून येतो आहे. धरणाच्या उगमस्थानी असलेल्या उसवड, दुगाव, डाबडी, पिंपळगाव, रायपूर, भडाणे या गावांमध्ये समाधानकारक पाऊस न झाल्याने अनेक छोटी मोठी नाले, तलाव कोरडेच आहेत. त्यामुळे वागदर्डी धरण अपेक्षेप्रमाणे भरू शकले नाही. वर्षानुवर्षे गाळ माती साचल्यामुळे धरण लवकर भरते आणि त्यातील पाणी फार काळ टिकत नाही. त्याचाच फटका मनमाड शहराला उन्हाळ्यात दरवर्षी जाणवत असतो. नागरिक, शेतकरी आणि पर्यावरणप्रेमी आता आवाज उठवत आहेत की वागदर्डी धरणाचं खोलीकरण तातडीने व्हावं. रेल्वे डॅमचा उपयोग व टिकाऊपणा पाहता वागदर्डी धरणाचंही खोलीकरण झाल्यास अधिक पाणी साठवता येईल, पाणी टिकवता येईल आणि नागरिकांना उन्हाळ्यात दिलासा मिळेल, असे नागरिकांचे ठाम मत आहे. धरणाच्या पुढील भागापासून सुमारे 500 फूट अंतर पाठीमागे खोलीकरणाची परवानगी मिळाल्यास साठवलेलं पाणी अधिक दिवस टिकू शकतं. त्यामुळे मनमाड नगरपालिका आणि प्रशासनाने या मागणीकडे गांभीर्याने पाहून तातडीने निर्णय घ्यावा, अशी जोरदार मागणी होत आहे. रेल्वे डॅमप्रमाणे वागदर्डी धरणाचंही खोलीकरण झालं पाहिजे. यामुळे बोरवेलना पाणी मिळेल, धरण टिकेल आणि उन्हाळ्यात शहरवासियांना मोठा दिलासा मिळेल. वागदर्डी धरणाच्या खोलीकरणाची गरज ही आता काळाची मागणी झाली आहे. जलतज्ज्ञांचंही याबाबत मत स्पष्ट आहे की धरणाचं खोलीकरण न केल्यास भविष्यातील पाणी टंचाई आणि गंभीर रूप धारण करू शकतं. त्यामुळे प्रशासनाने तातडीने हालचाली करून हे काम मार्गी लावावे, अशी जनतेची ठाम मागणी आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र केदारे, चांदवड.
रेल्वेचे जे तलाव आहे तो 100% भरला, त्याबद्दल काय सांगू शकतात नागरिकांना?
मनमाड शहरामध्ये रेल्वेचं जे काम चालू आहे, त्या कामाने जे आता खोलीकरण केले बंधाऱ्याचं, त्या खोलीकरण केल्यामुळे मनमाड शहराला भरपूर परिसरामध्ये केकानगर आहे, त्याच्यानंतर तुमचा अश्विन नगर आहे, छोटा गुरुद्वारा परिसर आहे, या सर्व लोकांना पाण्याचा याचा बेनिफिट होणार आहे. सर्व त्याच पद्धतीने वागदर्डी बंधारा जो खोलीकरण जर केला तर त्याचा भरपूर फायदा मनमाड शहराला पाणी वापरण्यासाठी भरपूर फायदा होईल लोकांना. रेल्वे बंधारा हा 100% भरलेला आहे. वागदर्डी बंधारा हा अजून 50%च भरलेला आहे. तो अर्धा बुजलेला गेलेला आहे. त्याचं जर खोलीकरण जर केलं तर भरपूर फायदा मनमाड शहराला होईल. तसेच मनमाड नगरपालिकेने खोलीकरण करण्यासाठी परमिशन द्यावी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.